नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता बाणोली येथे असलेल्या बिंजोडमध्ये विजयाचा गुलाल घेऊन आलेल्या या जोडीचा आपण आता अ, त्यांच्या मालकांची थोडं अ, बा- अ, मुलाखत घेणार आहोत. अ, अ, तर मुलाखतीला मी सुरुवात करतोय. सर्वप्रथम तुमचं नाव काय?
ऋषिकेश दातीलकर.
ओके, आणि ही जोडी आता कोणाच्या नावाने पळाली होती?
आज आमचे किशोर भंडारी यांच्या मुलाचा वाढदिवस होता उद्या, तर त्याच्या नावाने आज गाडी पलवली आम्ही.
ओके ओके, मुलाचं नाव काय द्या?
नेहान.
निहाल. निहाल यालाही अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता आपण त्यांची त्यांच्या बैलांबद्दल जाणून घेऊ. अ, जो आता तुमच्या हातात वासरू आहे त्या वासराचं अ, वय किती आहे?
दोन दोन ते तीन वर्ष असेल.
ओके, आणि त्याचं नाव काय?
मारुती.
मारुती. आणि आता जी बिनजोड झाली त्या बिनजोडला ते कुठल्या साईडनं पळाले होते?
उजव्या साईडनं.
उजव्या साईडने. ओके, दादा तुमचं नाव?
सुनील म्हात्रे.
सुनील म्हात्रे. गाव कुठला दादा?
भाल.
भाल. म्हणजे भालचा अजून एक बैल आपल्या इथे लक्ष म्हणून पळतो, तो भालचाच आहे वाटतं.
लक्ष नाही भाल.
सॉरी, बादल.
हा बादल.
बादल एक आहे. आणि ह्या बैलाचं नाव काय आहे दादा?
दुश्मन.
दुश्मन. दुश्मन आणि याचं नाव मारुती. ही जोडी आज अ, बिंजोडला इथे विजयी झाली आहे. गुल विजय गुलाल त्या जोडीने घेतला आहे. आणि पाहू शकता ही खूप अ, म्हणजे एक एका उंचीची आणि एका एकसारखी दिसणारी ही जोडी आहे. ही जोडी यापुढेही अशीच गुलालात राहू दे ही सदिच्छा. आणि दादा तुम्हाला पुढच्या बिंजोडसाठी शुभेच्छा.
Thank you.
आणि लागोपाठ या जोडीने छप्पन शर्यती जिंकल्या आहेत, एक बी हरलेली नाही आहे. आणि या जोडीची ही अपराजितता अशीच कायम राहू दे ही सदिच्छा.
आमचं आमची बैलं दोन्ही दोन्ही खांदी पलतात.
ओके,
दोन्ही खांदी. हा पब्लिकनी पलतो, तो आतून पलतो. गाडीला काय दोन्ही साईडने खेळतो आम्ही, कोणत्याही साईड खेळायला तयार.
म्हणजे तुम्ही बिनजोड दोन्ही साईडने खेळता? दोन्ही साईडने बिनजोड खेळता. आज जिंकली आहे आणि खूप अशी सुंदर अशी जोडी आहे इथे. आणि पहिली गोष्ट म्हणजे दादा, मी माझ्यातर्फे एक तुम्हाला सजेशन देतो की तुम्ही बैल ज्यावेळी अड्ड्यामध्ये हाणता त्यावेळी बैलांवरती बैलाचं नाव लिहा, त्यामुळे बैल उजेडात यायला त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो.
नाही, आमचं नाव लिहायचं काहीच नाही. बैलाने बैलाचं नाव असंच कमवलेलं आहे. आम्हाला कधी नाव लिहायची गरज सुद्धा पडली नाही.
हां, हे बरोबर आहे, पण
आता पण मी बैल आम्ही घेऊन आलो ना अड्ड्यामध्ये, तर आमच्या बैलाला लोक नावाने ओळखतात.
नाही नावाने ओळखतात बरोबर आहे, पण कसं होतं आता आता मी आहे, मी पण बाहेरून आलो आहे, मी सिंधुदुर्ग साईडचा आहे. मग कसं होतं, हां मग आता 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 कसं होतं की बऱ्याच ठिकाणी मी ज्यावेळी आता मी आम्ही शेलूला वगैरे येतो, मग त्यावेळी कसं होतं की सातारा सांगली साईडचे खूप लोकं असतात, त्यांना ती नावानं समजत नाहीत.
तुम्ही आज आले, तुम्ही दोन दिवसांनी जेव्हा याल ना रिटर्न, तेव्हा पण तुम्हाला गाडी गुलालातच दिसेल. हो,
पण जर तुमच्या बैलावर तुमचं नाव लिहिलेलं असेल ना, किंवा एखादा आता पर्टिक्युलर नंबर असतो, तो नंबर जर असेल ना तर ओळखणं खूप शक्य लवकर शक्य होतं.
हां, आम्ही नंबर वगैरे टाकतो असं काय नाही आमचं. पण आता सध्या आम्ही जरा जास्त पेंटिंग करणं आमच्या मुलांकडून शक्य होत नाही. आमची मुलं कशी आहेत, डेली आपली यायचं, धुवायचं, म्हणजे प्रत्येक मुलाची प्रत्येक अ, कार्यकर्ता असते, म्हणजे प्रत्येकाचं नियोजन असतं. कोणत्या मुलाला असं नाही आम्ही कधी बोलत की तू नको नियोजन करू या मी नाही करत. जो सांगेल त्या नियोजनाने बैल पळतो आमचा. म्हणून आम्ही कधी नाव नंबर बैलावरती टाकत नाही. आणि बैलाने बैलाच्या नावावरती, बैलाने बैलाच्या हिमतीवरती नाव कमवलेलं आहे, तर आम्हाला कधी नाव लिहायची गरजच पडत नाही.
बरोबर आहे तुमचं दादा. आणि तुमचा पायरा फिक्स असतो का?
फिक्स फिक्स पेरा.
म्हणजे हा घरचा साज आहे की कसं काय?
नाही, बाजूच आहे. मित्र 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 आहेत आम्ही बाजूच्या बाजूच्या गावचे.
ओ ओके, म्हणजे पायरा फिक्स असतो.
पैरा फिक्स
ओके, त्यामुळे तुम्ही आज म्हणजे छाप्पन ज्या बिनजोड तुम्ही जिंकल्या आहात ते एक पायरा असल्यामुळे ते जिंकणं शक्य झालं आहे. कारण जर पायरा फोडत राहिला तर तो बैला बैलामध्ये जे काय कॉर्डिनेशन असतं ते होत नाही.
तो बैलांचं. हां, बरोबर.
धन्यवाद दादा. तुमचं नाव?
Thank you. हा या.
नको नको नको, तेवढं नको.
हो बोला. चालेल, धन्यवाद दादा, Thank you.
Thank you.